Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि मी आजच्या या व्हिडिओमध्ये घरच्या घरी आपल्या मटकीला मोड कसे आणायचे हे सांगते आणि त्यासोबतच काही ट्रिक्स सुद्धा देते. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सर्वप्रथम मी इथे ही बारीक मटकी घेते. मी इथे मस्त बारीक गावरानी मटकी घेतलेली आहे. सर्वप्रथम मी इथे ही बारीक मटकी घेते. मी इथे मस्त बारीक गावरानी मटकी घेतलेली आहे. गावरानी मटकीची चव पण खूप छान लागते. तर शक्यतो मिळाली तर गावरानी अशी बारीक मटकीच घ्या. तर इथे ही मी एवढी मटकी घेतलेली आहे. आणि आता ही मटकी आपण मस्त पाण्यात धुवून घेऊ. तर मी ही चार पाच वेळेस पाण्यात छान स्वच्छ धुवून घेतली आणि आता भरपूर अशा पाण्यात ही मटकी आपल्याला भिजवायची आहे. तर मी साधारण एक ते दीड ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे. आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवून सात ते आठ तास ही अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. सात ते आठ तासानंतर आपण बघतोय मटकी छान अशी फुगलेली आहे. आणि आता आपण ही जे मटकीतलं पाणी आहे ते सुद्धा काढून घेऊ आणि अजून याला तीन चार वेळेस छान पाण्याने धुवून घेऊ. अजून मटकीतलं पाणी काढल्यावर जर आपण याला धुतले तर आपल्याला इसट असा वास येत नाही आणि मटकी पण खूप छान दिवस भरपूर दिवस टिकते. तर मी ह्या मटकीतलं सर्व पाणी निथळून घेते. तर त्यासाठी मी ही मटकी एका चाळणीत टाकली आहे आणि याचं मी सर्व काही पाणी निथळून घेतलंय. जोपर्यंत पाणी निथळत नाही तोपर्यंत ही मटकी असंच साईडला ठेवायची. तर आता मटकीतलं सगळं पाणी निघालं आहे आणि इथे मी एक सुती कापड घेतलेला आहे. तर सुती कापडवर मी ही पूर्ण मटकी टाकते.
आणि आता याचं मी मस्त असं गाठोडं बांधून घेते. पॅक असं गाठोडं मी आता बांधून घेतलं आणि हेच मटकी मी झाकून पूर्ण रात्रभर असंच ठेवणार आहे. एका साईडला ठेवून द्यायचं. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जादू बघतोय. तर मी आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे गाठोडं ओपन करते. वाव, आता सकाळी बघा आपल्याला छान असे मटकीला छोटेसे मोड आलेले दिसू लागतायत. जर तुम्हाला अजून मोड आणायचे असतील तर तुम्ही अजून काही तास याला असं ठेवू शकतात, मोड मोठे करायचे असतील तर. आणि आता ही मटकी मी एका चाळणीमध्ये काढून घेते. थोडी ओलसर असते त्यामुळे आपण आता ही मटकी एका चाळणीत काढून थोड्या वेळ तशीच ओपन ठेवूया. आणि हीच रेस रेसिपी तुम्ही हीच पद्धत मूग मूग हरभरा चवळी यासाठी सुद्धा वापरू शकतात. आणि ही मटकी तुम्ही उसळसाठी किंवा आपल्या कोशिंबीरसाठी, पराठ्यासोबतसाठी, मिसळसाठी यूज करू शकतात. तर ह्या मटकीची भाजी कशी करायची, मिसळ कशी करायची याचीसुद्धा रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याच्या लिंकसुद्धा मी देते. तर अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा, शेअर पण करा. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे मोड आलेले आहेत. थंडीच्या दिवसात बराच वेळ लागू शकतो मोड यायला, पण उन्हाळ्यात लगेच आठ ते बारा तासात मोड येतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.